सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचा एकशे पंच्याण्णव एपिसोड आवाजात पाठवत आहे. आता इंद्रा ऑफिसला निघाला आणि पुन्हा त्याला काहीतरी आठवलं आणि त्याच्या अंदाजाप्रमाणे त्याच्या फाईलमधला काही कागद मिसिंग होते. आणि मग इंद्रा त्याची फाईल घेण्यासाठी पुन्हा गॅलरीत आला. आधीच त्याला खूप उशीर झाला होता. घरी आला तर बेडरूम बंद आणि वैतागून पटकन सीडीवर चढून तो गॅलरीच्या बाहेर येऊन उभा राहिला. आणि त्याचवेळी ड्रेसिंग टेबलसमोर आर्या टॉवेलमध्ये उभी होती. ती नुकतीच अंघोळ करून आली होती आणि टपोऱ्या मोगऱ्याच्या कळीसारखी टवटवीत दिसत होती. आणि आता तिनं हेअर ड्रायर घेतला आणि हेअर ड्रायरने तिचे केस सुकवत होती. आणि तिचे उडणारे केस बघून इंद्राला काहीतरी व्हायला लागलं. आता इंद्रानं तिला पाहिलं आणि बघतच राहिला. तिचा तो हॉट लुक बघून तिथेच थांबला आणि तो तिच्या न कळत तिला चोरून बघतोय याचं त्याला भान नव्हतं. आता एखाद्या मुलीला असं कपडे बदलताना चोरून बघणं हे चूक आहे की बरोबर हेही त्याला कळत नव्हतं. पण तो तिला बघतच चालला होता. आधीच उशीर झाला होता. अतुलला तो म्हणाला होता साडेआठ वाजता फाईल टेबलवर ठेवतो, पण ऑलरेडी पावणे नऊ वाजले होते घरीच. आणि आता आर्याने कपडे चेंज करण्यासाठी छातीजवळची तिच्या टॉवेलची गाठ सोडली आणि पूर्ण टॉवेल तिनं ओपन केला आणि तिच्या शरीराभोवती पाठीमागून आडवा पकडला. तसं इंद्रानं खूप लाजून डोळे झाकून घेतले आणि त्याच्या हृदयाचे ठोके वाढायला सुरुवात झाली. आणि तो म्हणाला, ओ my God, आता जर मी डोळे उघडले तर माझं काय होईल? मला इथे चक्कर येते की काय आणि मी सीडीवरून खाली पडलो पडतो की काय, असं त्याला झालं होतं. पण आता तरीही त्याला राहवत नव्हतं. कमबख्त दिल होत आहे ना, आणि त्याच्या आतली तिला बघण्याची इच्छा त्याला गप्प बसू देईना. आणि मग त्यानं पुन्हा हळूच एक डोळा उघडला तर तिनं पुन्हा टॉवेल शरीराभोवती बांधला होता आणि तिची ब्रा तिनं हातात घेतली होती. तसं इकडं इंद्राचं पाणी पाणी व्हायला लागलं आणि तो नुसता कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत तिथं उभा होता. आणि तिनं आता ब्रा घातली आणि तिचं पाठीमागचं हुक लॉक करताना तिला थोडी अडचण यायला लागली.
आणि त्याची आता फार इच्छा होती की तिथे जाऊन तिची हेल्प करावी आणि पाठीमागून तिच्या ब्राचं हुक लावून द्यावं. पण तो जागीच बांधून ठेवल्यासारखा उभा होता. आणि मुळात तो इतक्या उंचावर शिडीवर उभा आहे याचंही त्याला भान नव्हतं. नकळत जर पाय सटकला असता तर त्याचा कपाळ मोक्ष होऊन हातपाय मोडणार होते हेही त्याला कळत नव्हतं. मग आता पुन्हा तिनं कसा बसा ब्राचं हुक सवयीप्रमाणे लॉक करून टाकलं आणि आता आर्यानं तो टॉवेल पोटाजवळ बांधला आणि इंद्रानं आता दोन्ही डोळे उघडले आणि आर्या तशीच दुसऱ्या टॉवेलने केस झटकू लागली. आता तिने कमरेला टॉवेल गुंडाळला होता आणि ब्रावर उभी होती फक्त, आणि हा लुक खूप बोल्ड होता. इंद्रा मात्र हावरट नजरेनं तिला बघत होता. कधीमधी जास्तच तिचं सेक्सी लुक वाटायला लागला की डोळे झाकायचा, मधूनच डोळे उघडायचा आणि तिचं पाठमोरं हॉट बोल्ड लुकचं दर्शन घ्यायचा. आणि आता त्याला तर वाटलं की कमरेचा टॉवेल सोडते की काय, आणि तिनं खरंच टॉवेलला हात लावला. तसं इंद्रानं पुन्हा त्याच्या डोळ्यांना एक हात आडवा लावला आणि मनात म्हणाला, नो नो आरू प्लीज असं करू नको, नो नो असं म्हणून थोडंसं थांबला. मग तिनं काय केलं हे बघण्यासाठी मग थोड्या वेळानं हळूच एक डोळा उघडला आणि हुश्य करून त्यानं रोखून धरलेला श्वास सोडून दिला, कारण तिनं टॉवेल सोडला नव्हता. मग शेवटी तिनं लाँग टॉप घातला, अगदी गुडघ्यापर्यंतचा, आणि मग कमरेचा टॉवेल सोडला आणि त्या टॉपच्या कटमधून तिच्या गोऱ्या गोऱ्या मांड्या दिसायच्या आणि ते बघूनही इंद्राला आता जबरदस्त सेक्सी धक्के बसायची वेळ आली होती. तो तिथेच खूप गरम व्हायला लागला होता. त्याला खूप बेचैन वाटत होतं, पण तो बेबस होता, तिच्याजवळ जाऊ शकत नव्हता. आणि आर्यानं आता पॅन्ट घातली आणि इतक्यात खालून आई ओरडली, इंद्रा अरे इथं काय करतोस, तुला वेड लागले का, असा का स्वतःच्याच रूममध्ये चोरासारखा निघालास आणि हवेत लटकून राहिला आहेस. तसा तो आवाज इंद्रानंही ऐकला आणि त्याच्यासोबत आर्यानं सुद्धा ऐकला आणि तिने बाल्कनीत जाऊन पाहिलं आणि तिथं लटकलेल्या इंद्राला बघितलं आणि तिला जबरदस्त शॉक बसला. आणि ती म्हणाली, इंद्रा तू तू इथे काय करतोस? इंद्रानं तिच्याकडे पाहिलं आणि तो घाबरला आणि आता नक्कीच तिचा गैरसमज होणार की मी तिला कपडे बदलताना चोरून पाहतो असं त्याला वाटलं. आणि आता वाटायचं काय, तो चक्क चोरी करतच होता की, आणि त्यानं सगळं पाहिलं होतं. मग आता तो त त प प करत म्हणाला, ते हे आ आता तो कशाला आला होता हे सुद्धा तो विसरून गेला. आणि आर्या म्हणाली, अरे असं काय करतोस, बोल ना पटकन, इथं काय करतोस तू? आणि तो म्हणाला, अगं तेच तर आठवत नाही मी कशाला आलो होतो. हां अगं ते ना तू रात्री हरवलं ना माझ्या फाईलमधलं एक पेज, ते राहिलंय, तेच तेच शोधायला आलो होतो. तू दरवाजा उघडत नव्हती म्हणून मी इकडून आलो. तू दरवाजा का उघडत नव्हती? असं तो मुद्दाम कळून न कळल्यासारखं करत म्हणाला. आर्या म्हणाली, मी बाथरूममध्ये होते, पण मला सांग तू येऊन किती वेळ झाला? इंद्रा म्हणाला, झाली ना दहा मिनटं. आणि आर्या म्हणाली, नाही खरोखर बोल, तू कधीपासून इथे आहेस? आणि आता इंद्रा घाबरून म्हणाला, अगं थांब ना, मी खूप वेळ झालो इथं आहे, मला आत तरी येऊ दे, नाहीतर मी पडेल, माझे हात खूप अवघडले आहेत. तशी आर्या ओरडून म्हणाले, म्हणजे खूप वेळ झालं तू इथे आहेस? ओ my God, म्हणजे तू सगळं बघितलंस इंद्रा? तू नक्कीच सगळं पाहिलं आहेस, खरं खरं बोल. इंद्रा, किती चीप आहेस रे तू, ओ गॉड, असं म्हणून ती हातपाय आपटायला लागली आणि म्हणाली, आता मी कोणालाच तोंड दाखवणार नाही. आणि मग तिला समजावत इंद्रा म्हणाला, नाही ग, सगळं नाही बघितलं, मधून मधून डोळे झाकत घेत होतो ना आणि थोडं थोडं बघत होतं. आणि आर्या त्याला फटका देत म्हणाली, मधून मधून डोळे झाकत होता म्हणजे मधून मधून बघत होतं ना? इंद्राला आता काय बोलावं तेच कळेना आणि ती त्याला आत येऊ देईना. आणि मग इंद्रा म्हणाला, आरू पडेल ना अगं मी, मला आत येऊ दे, मला ऑफिसला जायचं आहे, खूप लेट झालं आहे ऑलरेडी, इथेच साडेआठ वाजून गेले. ती म्हणाली, मग इथून परत जा, मी नाही तुला आत घेणार. आणि मग आता खालून त्याची आई पण म्हणाली, आरू अगोदर त्याला आत घे बाई, नाहीतर पडेल तो, उंची खूप आहे, हातपाय मोडेल त्याचा. आणि शेवटी आर्या म्हणाली, ये आत ये. आणि तो आत आला. मग त्यानं त्याचे कपडे व्यवस्थित केले आणि तिच्याकडे न बघताच जीभ चावली आणि इकडे तिकडे पेपर शोधू लागला. आणि आता त्यातच तिचा टॉवेल त्याच्या हातात आला आणि त्यानं पुन्हा तिच्याकडे तिरक्या नजरेनं पाहिलं. आणि मग कसनुसं हसत म्हणाला, नो नो, मला टॉवेल नको आहे, मला तर पेपर हवा आहे. आणि आर्यानं खूप रागात त्याच्या हातातून तिचा टॉवेल हिसकावून घेतला. मग इंद्रा पेपर शोधू लागला. मग सोफ्याखाली बघ, टेबलखाली बघ, बेडखाली बघ, असा तो पेपर शोधू लागला. पण त्याला पेपर काही मिळेना. तो सगळं शोधून झालं त्याचं, पेपर काही सापडलाच नाही. आणि आता आर्या हाताची घडी घालून त्याच्याकडे रागात बघत होती आणि म्हणाली, मिळाला का पेपर? इंद्रा म्हणाला, नाही ना अगं, शोधतोय ना, नक्की सापडेल पण. आर्या म्हणाली, हो ना, नक्की सापडेल ना, पण जर हरवला असेल तर?
तू मुद्दाम गॅलरीत आलास हे मान्य कर इंद्रा, मला चोरून चोरून बघत होता ना तू. इंद्रा तू का असं केलं असं म्हणून ती त्याच्या हातावर मारायला लागली आणि त्यानं आता तिच्या हाताला तशीच पकडून तो हात मागे खेचून तिला त्याच्यासमोर पकडली आणि तो तिच्या मागे होता. आणि आर्या आता गप्प बसली. इंद्रा तिच्या कानाजवळ त्याचे ओठ घेऊन गेला आणि हळूच म्हणाला, डार्लिंग कब तक मुझसे दूर रहोगी? एक ना एक दिवस तू माझ्याजवळ येशीलच अशी मला खात्री आहे आणि मी त्या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहतोय. आणि समजा मी बघितलं तुला तशा अवस्थेत तर काय झालं? नवरा बायकोत इतकं चालतं, इतका तर हक्क आहे ना माझा, बोल आहे की नाही? असं म्हणून तो तिला विचारत होता. आणि आर्या आता शांत झाली होती, पण त्याच्या ओठांचा हळूवार स्पर्श तिच्या कानात गुदगुल्या करत होता आणि तिच्या डोळ्यात लज्जा उतरत होती. तिची छाती धडधड करायला लागली होती आणि त्यानं आता तिचे ओलसर सगळे केस एका बाजूला वळवले आणि त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या मानेला झाला. तिनं लाजून तिचे डोळे मिटून घेतले आणि इंद्राने तिच्या मानेवर त्याचं एक बोट फिरवलं. तशी तिच्या पूर्ण शरीरात रोमांचकारी सळसळ व्हायला लागली आणि तो पुढे काय करतो याची ती वाट बघू लागली. आता ती त्याला दूर करत नव्हती, तर त्याला फील करत होती, त्याची जादू अनुभवत होती. आणि इतक्यात त्याला त्याचा पेपर दिसला कपाटाखाली. त्यानं तिला सोडली, पेपर घेतला आणि गुड डे असं म्हणून तो निघून गेला. पण ती मात्र अजून तशीच उभा होती मंत्रावलेल्या अवस्थेत. इंद्रा तिच्यापासून दूर गेला आहे हेही तिला कळलं नाही. अजूनही तो तिथेच आहे असं तिला वाटत होतं आणि तिच्या पूर्ण शरीरात आग लागल्यासारखं झालं होतं. आणि तो परत तिच्याकडे आला आणि तिच्यासमोर चुटकी वाजवून म्हणाला, सी बघ सापडला पेपर. आणि मी खरंच पेपर घेण्यासाठी आलो होतो, पण मला पेपर तर मिळालाच आणि त्यासोबतच आणखीन बरंच काही बघायला मिळालं. आणि तुझ्यामुळे हा पेपर रात्री पडला होता, आता सापडला आणि तू वरून मलाच बोलतेस का? आणि ती त्याच्याकडे बघून हाताची घडी घालून बघत होती आणि म्हणाली, जास्त खुश होऊ नकोस, मी तो पेपर फाडू पण शकते. तसं इंद्रा म्हणाला, क्रेझी गर्ल, आणि निघून गेला. आणि जिन्यावरून उतरतानाच तो खूप हसत होता आणि मोठ्याने गाणं म्हणायला लागला, शर्माएगी घबराएगी फिर वो मेरे पास आएगी, उसे न जाने दूंगा, दीवाना मैं चला उसे ढूंढने बडे प्यार से दीवाना मैं चला. आणि आता त्याचं ते गाणं ऐकलं तिनं आणि ती हसली. डोक्याला हात लावून बेडवर बसली आणि म्हणाली, बापरे, खरंच त्यानं बघितलं असेल का मला? तो खूप बदमाश आहे. कधी कधी पूर्ण खरं बोलतो आणि कधी कधी अर्धं खरं बोलतो. आणि आता ती लाजून हसायला लागली. आणि आता इंद्रा गाडीत बसला आणि त्याला सव्वा नऊ वाजले होते आणि अतुलचा त्याला फोन आला आणि अतुल म्हणाला, what are you doing man? तुला कल्पना तरी आहे का की तू काय करतोस? तू म्हणाला होतास की साडेआठ वाजता टेबलवर फाईल ठेवतो, पण सव्वा नऊ वाजले तरी तू ऑफिसलाच नाही. अर्जुन सर फार चिडलेले आहेत. इंद्रा इतका केअरलेसपणा त्यांना खपत नाही. Hurry up. आणि इंद्रा म्हणाला, सॉरी सर, ते अरुण रात्री फाईल ओढली आणि पेपर पडले. एक पेपर मिसिंग होता आणि म्हणून मला परत जावं लागलं. मी ऑन the way आहे, मी येतोय. आणि अतुल म्हणाला, इंद्रा, ती तुझी पर्सनल लाईफ आहे आणि पर्सनल प्रॉब्लेम तो मला सांगू नको. आणि माझं ऐकशील तर अर्जुन सरांसमोर तर हे बोलूच नको. त्यांना अजिबात आवडत नाही पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ एकत्र केलेल्या. आणि घरच्या गोष्टींमुळे कामाकडे दुर्लक्ष झालेलं त्यांना खपत नाही. तुला माहीत नाही इतके वाद होते सुरुवातीला त्या दोघा नवरा बायकोंमध्ये, पण त्यांनी त्याचा कसलाच परिणाम त्याच्या कामावर पडू दिला नव्हता. समजलं? आणि प्रोफेशनल लाईफ आणि बिझनेस लाईफ या दोघांचा एकमेकांवर परिणाम झालेला त्यांना चालायचं नाही. मग त्यांची मुलगी असली तरी आणि तू त्यांचा जावई असला तरी ते तुझं ऐकून घेणार नाहीत. आणि इंद्रा आता घाबरला. सॉरी सर, मी आलो असं म्हणून त्यानं गाडीचं स्पीड वाढवलं. आणि इकडे अर्जुन अतुलला ओरडत होता, अर अजून फाईल का नाही आली अतुल? सगळे इतके केअरलेस कसे आहेत? असं अर्जुन अतुलला ओरडत होता आणि सगळा स्टाफ ऐकत होता. आणि आता अर्जुनच्या मीटिंगची वेळ होत आली होती आणि आता त्याने ठरवलं की विदाऊट फाईलची मीटिंग करायची. तो खूपच रागात उडला आणि केबिनच्या बाहेर आला. तसा इंद्रा मेन डोअरमधून धावत पळत आत आला आणि त्यानं धापा टाकतच अर्जुनसमोर फाईल पकडली आणि म्हणाला, डॅड, ही घ्या फाईल. तसं आता अर्जुनच्या पाठीमागून अतुल त्याला खुणवत होता की नको नको, आता अर्जुन सरांसमोर येऊच नको आणि फाईलसुद्धा देऊ नको.
पण इंद्राला काही कळालं नाही आणि तो पुन्हा म्हणाला, डॅड, फाईल घेताय ना? आणि अर्जुनने त्याच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि म्हणाला, sir, call me sir, sir म्हणायचं मला. तसा इंद्राचा चेहरा खूप पडला आणि तो खूप घाबरला.